जय महाराष्ट्र जय शिवराय जय लघुजी काल रात्री बारा वाजता माझ्यावर अट्रॅसिटीचा खोटा दुख गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहरात खोटे गुन्हे दाखल करणं चालू झालेलं आहे कालचा विषय असा झाला की सालाबादप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नेतासोबा चौक येथे सगळे जे मिरवणुकी येत असतात त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सला दरवर्षी आम्ही चौकात उभा असतो अण्णाभाऊ साठे जे यांची जयंती असो आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो शिवजयंती असो गणपतीच्या मिरवणुका असो ह्या नेतासभा चौकातून ज्या ज्या मिरवणुकी जात असतात त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही दरवर्षी नेतासोबा चौकात आम्ही असतो काल सुद्धा आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीचं सा स्वागत करण्यासाठी चौकात उभं होतो उभं असताना त्या ठिकाणी नऊ वाजता रात्री एक मंडळ आलं तिकडं व त्या ठिकाणी एक राजकीय पुढाऱ्याचं गाणं त्यांनी मोठ्या आवाजात उद्धवून चौकात लावलं बरं त्या ठिकाणी आम्ही फक्त त्यांना पोलिसांना सांगितलं आज अण्णाभाऊ साठे जयंती भाऊंचे गाणे लावा पण ते न लावता त्या ठिकाणी त्या राजकीय पुढारकाचं गाणी लावून व त्याचे काही काही कार्यकर्ते आमच्याकडे बघून वेगवेगळे इशारे करत होते बरं याची माहिती आम्ही साडेआठ वाजता कोकरे साहेबांना दिली होती की या नेतासवाद चौकात काही प्रकार घडू शकता प्रकार हो तुम्ही इकडे थांबा तर पोलिसांच्या समोरचा प्रकार होत होता तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना जाऊन विरोध केला की तुम्ही लोकशाहीला साठे यांचे गाणे लावा यांच्या संबंधितले गाणे लावा आपल्या मातन समाजाच्या संबंधितले गाणे लावा पण तसं न करता त्या ठिकाणी त्या राजकीय पुढाऱ्याच्याच नावाचे गाणे लावत होते तर ते विरोध केल्यामुळं पोलिस त्यानंतर तिकडे आले पोलिसांनी सीडी बंद केला सीडी पुढे गेला एवढंच झालेलं आहे याच्या पलीकडे काय झालं आहे पण काल रात्री बारा वाजता यांनी याची एक पूर्ण पिक्चर बनवली की मातंग समाजाच्या मुलानं शिळगाळ केली सीडी बंद केला आणि एक खोटा व्हिडिओ व्हायरल केला त्यांनी की या ठिकाणी मातंग समाजाच्या मुलाला गाणं चालू असताना तो गाणं बंद करत मला एक प्रश्नाचं उत्तर द्या मी राजकीय फुडारी पंचवीस वर्ष अनेक मैया राठोड हे आमदार असताना सर्वात जास्त जवळचा समाज होता मातंग समाज या समाजाच्या विरोधात मी वक्तव्य करणार म्हणजे ह्याला काही वाटतं का कोणाला असं बोलणार तर हा फक्त या नगरचा नर्क करणारे इकडला जो राजकीय पुढारी आहे तो कायम हे करतच राहतो आत्ताच आमच्या किरण काळेवर खोटा गुन्हा दाखल केला करण्यात आला त्याच्या अगोदर भगवान फुलचंदरवरून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आता त्याच्या विरोधात मी गेलो म्हणून माझ्यावर पण खोटा गुन्हा दाखल केला काय माझी चूक काय होती की मी एवढंच फक्त म्हटलो की अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि त्या ठिकाणी राजकीय पुढारीचं गाणं कशाला लावता आपण अण्णा भाऊ साठे जयंतीच्या निमित्त चांगले गाणे लावा एवढंच बोलणं हे आमचं चुकलं असेल आज या ठिकाणी सांगतो मी कोणत्याही मातंग समाजाच्या माझ्या समाज, समाज बांधवाला कोणतीही शिवी दिली नाही आणि कोणतं काही बोललो नाही आणि जर मी शंभर वेळा मातंग समाजाची माफी मागायला तयारी जर मी असं केलं असेल तर पण मी या पुढाऱ्याचा विरोध करतो आणि मी याची माफी मागावी तर हे होणार नाही ते आमच्या रक्तात नाही आणि किती केसेस हे खोटे टाकले तर आम्ही सक्षम हे बघा आम्ही संघर्षातून राठोड म्हणजे संघर्ष आम्ही संघर्षातून आमच्या वडिलांनी पंचवीस वर्ष घालवले आम्ही पण घालवणार त्याची भीती आहे आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आपल्या मातन समाजाला त्या राजकीय काही बदल बच्चे हे चुकीची माहिती देऊन खोट्या हे करण्याचा प्रयत्न करतात ते पण मातन समाजाच्या माझ्या बंधूंना विनंती तुम्ही यांना बळी पडू नका कारण की हे तुमचा फक्त वापर करून घेतात कायम व अशा गोष्टीसाठी वापर करून तुम्हाला त्या ठिकाणी फसवतात आणि त्या आमच्या बांधवाला सुद्धा त्या ठिकाणी जोर लावून खोट्याचं आश्वासन त्याच्यावर दबाव टाकून माझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्या करायला लावलाय याच्या पलीकडे सांगतो आज नगरकरांना मला एक प्रश्नाचं उत्तर द्या आज मी आज पंचवीस वर्ष माझ्या नगरकरांनी माझ्या वडिलांना सांभाळलं माझ्या परिवाराला सांभाळलं माझे या इथं मोजून दहा पंधरा घर आहे मी स्वतः एक साध्या छोट्या समाजाचा व्यक्ती आणि या ठिकाणी माझे वडील आज हयात नाही ते असले असते तर आकाराचे थापराकार कधी घडलाच नसता नगर शहरावर घडला नसता पण आज ते नाही तर माझे नगरकर हा माझा परिवार आहे व तुम्ही माझे मायबाप जनता आहे तुम्ही न्याय द्यायचा मला माझ्यावर शंभर केसेस द्या न्यायालय न्यायालयात काही होऊन द्या पण तुम्ही तुम्ही खरे न्यायाधीश आहात नगरची जनता ही न्यायाधीश आहे आणि नगरची जनता मला न्याय देईल तुम्ही खरं सांगा की मी असं करू शकतो का आणि हे होणार आहे असं आम्ही कधीच करणार नाही मी परत एकदा सांगतो मी मातक समाजाच्या विरोधात कधीच बोललो नाही किंवा कोणत्याच समाजा कारण की मी समाज ही घट विषय मानत नाही मी फक्त हिंदुत्व मानतो आणि हिंदुत्व मी हिंदू आहे मी कोणत्या जाती समाजाचा नाही मी हिंदू हिंदुत्ववादी आहे त्यामुळं या समाजाने याच्यात मी करत नाही आणि मी परत एकदा सांगतो की समाजाच्या मी कधी चुकीचं बोललो तर मी शंभर वेळा माफी मागायला तयार पण मी बोललेलो नाहीये फक्त या आमदाराच्या विरोधात या पुढाराच्या विरोधात बोललो तर माझ्यावर जर गुन्हे दाखल होत असेल तर आज पण समाजाने व नगरच्या जनतेने याचा विचार करावा जय महाराष्ट्र जय शिवराय जय लवजी जय भीम